विसर्जनाचा उत्साह हा मागच्या 24 तासांपासून कायम आहे. मुंबई आणि पुण्यामध्ये हा उत्साह विशेषतः आपल्याला पाहायला मिळतो. ही दृश्य पुण्यातली आहेत. पुण्यामध्ये गणेश विसर्जनाचा उत्साह प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. कुठे डीजे वाजतोय, कुठे ढोलताशा पथक आहे, कुठे बँड पथक आहे, कुठे लेझिम खेळली जाते, कुठे रंग उधळले जात आहेत. मुंबई आणि पुण्याची ही दोन दृश्य आपण पाहतोय. मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आहेत. गिरगाव चौपाटीवर विसर्जनासाठी लालबागचा राजा पोहोचलेला आहे, चिंचपोकळीचा चिंतामणी पोहोचलेला आहे. मुंबईभरातले अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातले बाप्पा हे आत्ताच्या क्षणाला गिरगाव चौपाटीवर पोहोचलेले आहेत आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन पार पडणार आहे. त्यामुळं गणेश भक्तांचे डोळे सुद्धा पाणावलेले आहेत. मात्र बाप्पाला पाहण्यासाठी प्रचंड अशी केलेली गणेश भक्तांनी केलेली ही गर्दी आपण आत्ताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या स्क्रीनवर पाहू शकतो. तिकडे पुण्यामधले दृश्य आहेत. पुण्यामध्ये सुद्धा रस्त्यांवर प्रचंड गर्दी आहे. गर्दी का आहे तर बाप्पाला भेटायचं आहे, बाप्पाला पाहायचं आहे, बाप्पाचे आशीर्वाद घ्यायचे आहेत, कारण पुन्हा एक वर्ष बाप्पाला प्रत्यक्ष भेटता येणार नाहीये. अशी दोन दृश्य आपण मुंबई आणि पुण्यामधून पाहतोय. दोन्ही ठिकाणी जवळपास 24 तास झालेले आहेत विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होऊन. आता 24 तासांनंतर सुद्धा मुंबईच्या रस्त्यांवर, मुंबईच्या समुद्र किनाऱ्यांवर आणि तिकडं पुण्यातल्या रस्त्यांवर सुद्धा गणेश भक्तांचा उत्साह, गणेश भक्तांमध्ये असलेली ऊर्जा, गणेश भक्तांमध्ये असलेला आनंद अगदी तसूभरही कमी झालेला नाहीये. हे दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर लाईव्ह पाहतोय. एक दृश्य मुंबईतील, मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरचे दृश्य आणि दुसरे दृश्य पुण्यामध्ये. मोठा उत्साह गणेश भक्तांमध्ये आहे. तर 10 दिवस गणपती बाप्पांची सेवा केल्यानंतर, गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेतल्यानंतर गणरायाला निरोप देण्याचा हा क्षण आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे. मुंबईमध्ये लालबागचा राजा हा पोहोचलेला आहे गिरगाव चौपाटीवर. गिरगाव चौपाटीच्या आत अगदी समुद्राच्या पाण्यापर्यंत लालबागचा राजा पोहोचलेला आहे. त्याच्यासाठी विशेष असा तराफा सज्ज आहे. याच तराफ्यावरून लालबागच्या राजाला समुद्रात आत खोल पाण्यापर्यंत नेलं जाईल आणि तिथे त्याचं विसर्जन केलं जाईल. तर दुसरे दृश्य पुण्यामधून आहेत. पुण्यामध्ये गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशा पथक आला, डीजे आला, लाईट सिस्टीम आली, हे सारं काही आहे. आणि मागच्या 24 तासांपासून पुण्यातलं वातावरण या सगळ्या गोष्टींनी व्यापून टाकलेलं आहे आणि प्रत्येकाच्या मुखावर आहे ते म्हणजे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हे बोलत असताना पुढच्या वर्षी लवकर या हे वाक्य गणेश भक्तांसाठी फार महत्त्वाचं आहे, कारण बाप्पा तुम्हाला पुन्हा भेटायचंय, तुम्हाला पुन्हा एकदा तुमची सेवा करायची आहे, पुन्हा एकदा तुमचे आशीर्वाद घ्यायचे आहेत, म्हणून पुढच्या वर्षी लवकर या अशी एक विनंती प्रत्येक गणेश भक्त विसर्जनाच्या दिवशी गणपती बाप्पांना करत असतो. मग तो गणेश भक्त मुंबईतला असो किंवा पुण्यातला. मुंबईतली ही दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाच्या विसर्जनासंदर्भातली ही लाईव्ह दृश्य आहेत. थेट प्रक्षेपण गिरगाव चौपाटीवरून आपण पाहतोय.
पुण्यामधले दृश्य सुद्धा गणेश विसर्जन मिरवणुकीचीच दृश्य आहेत. 24 तास उलटून गेलेले आहेत. खरं तर पुण्यामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक ही लवकर पार पडावी यासाठी प्रशासनानं विविध नियम सुद्धा घालून दिले होते. विसर्जन मिरवणूक काल सुरू लवकर करण्यात आली होती, ती प्रशासनानं सांगितल्याप्रमाणे लवकर सुरू सुद्धा झाली होती. मात्र आता 24 तास उलटले, पुण्यामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक अजूनही सुरू आहे. अजूनही उत्साह सुद्धा तितकाच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबई आणि पुणे दोन शहरांमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीचा उत्साह कायम आहे. आणि दोन्हीकडची ही लाईव्ह दृश्य आहेत, जे दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरचे दृश्य आहेत जे आपण पहिल्या विंडोमध्ये पाहतोय. दुसरी विंडो ही पुण्यातून आहे. पुण्याच्या रस्त्यांवर कशा प्रकारे गणेश विसर्जन मिरवणुकीचा माहोल आहे, उत्साह आहे, ते दाखवणारी ही दृश्य आहेत. दोन्ही दृश्य लाईव्ह आहेत, थेट प्रक्षेपण आपण पाहतोय. मुंबईमध्ये गिरगाव चौपाटीवर लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी एक विशेष तराफा सज्ज करण्यात आलेला आहे, जो अतिशय सुंदर अशा पद्धतीने सजवलेला सुद्धा आहे. सुंदर अशी फुलांची सजावट, आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. त्या तराफ्यावरून लालबागचा राजा समुद्रामध्ये आत जिथं खोल पाणी असेल तिथपर्यंत नेला जाईल आणि तिथं मग लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल. इकडे पुण्यातली सुद्धा दृश्य आहेत. पुण्यामध्ये गणेशोत्सव म्हटला की ढोल ताशा पथक आलं, लेझिम पथक आलं, सोबतच ध्वज पथक आलं, डीजे आला, हे सगळं काही मागच्या 24 तासांपासून पुण्याच्या रस्त्यांवर सुरू आहे. लाईट सुद्धा आल्या, अगदी लाईट सिस्टीम सुद्धा आपण आत्ता सुद्धा म्हणजे दिवसा आता 10 वाजलेले आहेत सकाळचे, 10 वाजता सुद्धा ही लाईट सिस्टीम चालू आहे. असा हा सगळा उत्साह, अशी सगळी ऊर्जा पुण्यामध्ये गणेशोत्सव गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मागचे 10 दिवस बाप्पाच्या सानिध्यामध्ये अतिशय आनंदामध्ये सर्व गणेश भक्तांनी घालवले. त्यानंतर कालपासून सुरू झालेली विसर्जन मिरवणूक 24 तास या विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश भक्त मोठ्या उत्साहानं, मोठ्या आनंदानं, मोठी ऊर्जा घेऊन सहभागी झाले. वाद्यांच्या तालावर ठेका धरला, कोणी ढोल ताशा वाजवले, कोणी ध्वज फडकवला, आपली ऊर्जा, आपला उत्साह या सगळ्याच्या माध्यमातून दाखवला. रंग उधळण्यात आले, गुलाल उधळण्यात आला. मात्र हे सगळं केल्यानंतर आता तो क्षण आलाय ज्या क्षणी ही सगळी ऊर्जा, हा सगळा उत्साह, हा सगळा आनंद अगदी कमी होऊन जातो आणि दुःखाची भावना ही जास्त मोठी होते. दुःख कशाचं होतं तर गणरायाला निरोप द्यायचा आहे. 11 दिवस बाप्पाची सेवा केली, 10 दिवस बाप्पाची सेवा केली आणि त्यानंतर आता बाप्पाला निरोप द्यावा लागणार आहे. बरं, निरोप द्यावा लागणार आहे तो काही थोड्या काळासाठी नाही, संपूर्ण एका वर्षासाठी. कारण पुन्हा एका वर्षानं मग बाप्पा पुन्हा आपल्या भेटीला येणार आहे. एका वर्षानं आपण बाप्पाची सेवा करू शकणार आहोत, एका वर्षानं बाप्पाला प्रत्यक्ष भेटता येणार आहे.
त्यामुळं हा क्षण अतिशय भावनिक असा क्षण असतो गणेश भक्तांसाठी, विशेषतः सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे कार्यकर्ते पदाधिकारी असतात त्यांच्यासाठी, कारण मागचे 10 दिवस हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी दिवस रात्र एक करून गणपती बाप्पाची सेवा करत असतात. मंडपच जणू काही त्यांनी आपलं त्या मंडपालाच आपलं घर मानलेलं असतं आणि असं सगळं असताना 10 दिवसांनंतर बाप्पाला निरोप द्यायचा आहे. बाप्पा पुन्हा थेट 1 वर्षानं भेटणार आहे, त्यामुळे अतिशय भावूक क्षण असतो, अतिशय जड क्षण असतो, डोळे पाणावलेले असतात, कंठ दाटून आलेला असतो. मात्र या सगळ्यातून सुद्धा बाप्पाला हसऱ्या चेहऱ्यानं निरोप द्यायचा असतो, कारण बाप्पाला हेही सांगायचं असतं की बाप्पा गणपती बाप्पा मोरया, आपण पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या हे सांगत असताना चेहऱ्यावर आनंद, चेहऱ्यावर हसू ठेवून बाप्पाला हे सांगायचं असतं. त्यामुळे हे सगळे गणेश भक्त आपण पाहतोय, मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरचे हजारो गणेश भक्त, तिकडे पुण्यातल्या रस्त्यांवरचे हजारो गणेश भक्त, हे सगळे गणेश भक्त आलेले आहेत ते बाप्पाला पाहण्यासाठी, बाप्पाचे आशीर्वाद घेण्यासाठी, बाप्पाचं रूप आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी, आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये ते चित्रित करून ठेवण्यासाठी म्हणून हे सगळे गणेश भक्त आताच्या क्षणाला आपण पाहतोय बाप्पांना निरोप देण्यासाठी आपल्या घरातून निघालेले आहेत. कुणी गिरगावच्या चौपाटीवर आहे मुंबईमध्ये, तर कुणी पुण्याच्या रस्त्यांवर आहे. मात्र सगळ्यांची भावना सारखीच आहे. ती भावना आहे बाप्पावर असलेल्या प्रेमाची, ती भावना आहे बाप्पाकडून आशीर्वाद घ्यायचा आहे या इच्छेची. अशी दोन दृश्य आपण pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबई आणि पुणे दोन्हीकडे गणेश भक्तांनी गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी केलेली प्रचंड गर्दी ही आपण pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबई आणि पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकीची ही लाईव्ह दृश्य आहेत जी आपण आत्ताच्या क्षणाला pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. तर मागच्या 24 तासांपासून पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पांचं विसर्जन मिरवणुका या सुरूच आहेत. अलका टॉकीज चौकामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. डीजेनं अलका टॉकीज चौक हा दणाणून सोडलेला आहे. आतापर्यंत 140 मंडळ अलका चौकातून विसर्जनासाठी पुढे गेलेली आहेत. पुण्यातली ही आकडेवारी, पुण्यातला हा डेटा आपण पाहतोय. कुमठेकर रोड, लक्ष्मी